आणि आता बातमी आहे राष्ट्रवादीच्या जनसन्मान यात्रेसंदर्भात. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा ही बारामतीत आहे. सरकारच्या योजनांची फलकबाजी इथे करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादी पक्षाची जनसन्मान यात्रा सोमवारी बारामतीमध्ये दाखल होणार आहे. मिशन हायस्कूलच्या मैदानावर ही यात्रा पार पडणार आहे. अजित पवारांची जी जनसन्मान यात्रा आहे त्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार हे सरकारी योजनांचा प्रचार प्रसार करताना दिसतायत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचार करताना दिसतायत. त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या यात्रेला महत्त्व आहे. सभास्थळावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज जनसन्मान यात्रा बारामतीमध्ये दाखल होत आहे. आपण पाहू शकता, मी या जनसन्मान यात्रा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी तयारी जी आहे ती पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी कुठलीही अडचण कार्यकर्त्यांना येऊ नये, त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून नागरिकांना ज्या योजना लागू केलेल्या आहेत त्यांचे फलक देखील या ठिकाणी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या जनसन्मान यात्रेला आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे. या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने अनेक राज्यातील पदाधिकारी, मंत्रीगण या ठिकाणी दाखल होणार आहेत. एकूणच उपमुख्यमंत्री अजित पवार थोड्याच वेळामध्ये बारामती येथील विमानतळावरती दाखल होणार आहेत आणि त्या ठिकाणावरून ज्या MIDC चा चौक आहे त्या ठिकाणावरून बाईक रॅलीने बारामती शहरातून बाईक रॅली करत मोठं शक्ती प्रदर्शन त्यांच्या माध्यमातून बारामती शहरामध्ये केलं जाणार आहे. आणि या ठिकाणी आलेल्या नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना अजित पवार नेमकी जी काय आपली भूमिका पक्षाची आहे ती मांडणार आहे. त्याचबरोबर महायुतीच्या माध्यमातून ज्या योजना दिलेल्या आहेत त्या योजनेची माहिती देखील अजित पवार देणार आहेत. नवनाथ बोरकर, जय महाराष्ट्र न्यूज, बारामती.